आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
कोल्हापुरात शाहू स्टेडियमच्या हिरवळीवर सुरू असलेल्या सतेज चषक फुटबॉल स्पर्धेत आज सायंकाळच्या सत्रात झालेल्या संध्यामठ तरुण मंडळ विरुद्ध झुंजार फुटबॉल क्लब यांच्या सामन्यात पाच चार अशा गोल फरकानं बाजी मारत ट्रायब्रेकरवर संध्यामठ तरुण मंडळानं हा अटीतटीचा सामना जिंकला. संध्यामठचा कपिल शिंदे हा सामनावीरचा मानकरी ठरला. पाटाकडील तालीम मंडळ डॉक्टर डी वाय पाटील ग्रुपतर्फे आणि पांडबा जाधव रावसाहेब सरनाईक यांच्या स्मरणार्थ सतेज चषक दोन हजार पंचवीस वरिष्ठ गट फुटबॉल स्पर्धा छत्रपती शाहू स्टेडियमच्या हिरवळीवर सुरू आहेत. झुंजार फुटबॉल क्लब विरुद्ध संध्यामठ तरुण मंडळ यांच्यात सामना झाला. दोन्ही संघाकडून संथ खेळ झाला. पूर्वार्धात हा सामना गोलशून्य असा राहिला. उत्तरार्धात झुंजार क्लबच्या सुजित आरच्या पासवर स्वप्नील तेलवेकर याने गोल करून संघाला एक शून्य अशी आघाडी मिळवून दिली. त्यापाठोपाठ समर्थ नवलेच्या पासवर सुजित आर याने सत्याहत्तराव्या मिनिटाला मैदानी गोल करून संध्यामठ संघावर दोन शून्य अशी आघाडी मिळवली. झुंजार क्लबची बरोबरी साधण्यासाठी संध्यामठ संघाने खोलवर चढाई केल्या. संध्यामठचा कपिल शिंदे झुंजार क्लबच्या गोल जाळीच्या दिशेनं चाल करत असताना झुंजार क्लबचा अक्षय पाटील यानं धोकादायकरित्या रोखल्यानं पंचांनी संध्यामठला पेनल्टी दिली. ऐंशीव्या मिनिटाला कपिल शिंदे यानं अचूक गोल नोंदवून झुंजार क्लबची आघाडी एक गोल कमी केली. जादा वेळेत आशिष पाटील याने गोल करून झुंजार क्लबशी दोन दोन अशी बरोबरी साधली. संपूर्ण वेळेत हा सामना दोन दोन बरोबरीत राहिल्यानं पंचांनी हा सामना टाय ब्रेकरवर खेळवला. संध्यामठच्या आशिष पाटील, विश्वदीप भोसले, दिग्विजय बसरगे, श्रीधर श्रीधर परब, कपिल शिंदे यांनी गोल नोंदवले. तर झुंजार क्लबच्या सुजित आर, अक्षय पाटील, समर्थ नवले, निखिल डाकरे यांनी गोल नोंदवले. तर शाहू भोईटे यांनी मारलेला चेंडू गोली कपिल शिंदे यांनी रोखल्यानं संध्यामठ संघाने पाच ऑब्लिक चार अशा गोल फरकानं झुंजार क्लबवर टाय ब्रेकरवर विजय मिळवला. संध्यामठचा कपिल शिंदे सामनावीरचा मानकरी ठरला. उद्या खंडोबा तालीम मंडळ अ आणि पाटाकडील तालीम मंडळ ब यांच्यात दुपारी चार वाजता सामना खेळवला जाणार आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.